चल बाई, कपडे बिपडे काढून घेते. उन्हाला पडून राहिले येड्यावानी. कपडे वाळले असं ना आता सगळे कपडे घेते काढून, कारण सकाळीच धुवायला राहतं ना, या धुळाले ऊन पडत. कपडे काढून ठेवा मग बरोबर. कपडे चांगले वाळले. अर्धा तासच झाला कपडे धुवून, पण लय काय ना किती कडक झाले. ऊनच तसं आहे जरा, उन्हामुळे वाळले कपडे पटकन. आता हे दिसतंय ना, सकाळी सकाळी कपडे धुवून धावून उन्हाचे पटकन वाळते. सरपण काडी मोडून ठेवा म्हणलं जरशी, सरपण मोडून ठेवलं का जशी जाड जाड लाकडं आणून ठेवते. आणि जशी बोललं चिल्ला करावं लागेल ना, काही पापड करावं लागेल, काही साबुदाण्याचे, काही बटाट्याचे काड्या तर पाहत थोडस. किती मोठं सरपणा काढून तुला आता काही टेन्शनच नाही. सकाळी लवकर उठायचं आणि पटकन पापड बिपडं घालून घ्यायचे. सरपण असलं का पटकन होत. आता जेवण बिवण करते आणि मस्त आराम करते आता.
वहिनी घरी आहे का नाही काय माहिती, पाहावं लागेल. वहिनी, अ वहिनी,
कोण आलं बाई आता? कोण आहे हो?
ओढा ना लवकर.
हो, जेवणच करत होते. बोला, काय म्हणताय?
मध्ये येऊ द्या, लवून लागू राहिलं.
बसा ना, काय?
बस होत.
हा बसा, काय म्हणते?
ऊन आहे नाही तर.
बरं या. काय म्हणते?
मोकळा आहे का तुम्ही?
म्हणजे
काम होत, तुम्ही मोकळा आहे तुम्ही?
मोकळी म्हणजे मोकळी कशी नेमकी?
अहो म्हणजे काही काम चालू आहे का?
अहो मी आता जेवण केलं, म्हणलं थोडंसं आराम करा, हात पाय अजून वल्लेचे.
आहे का?
तुम्ही आवाज येईल तेव्हा जेवणच करत होते.
हा,
बोला, काय म्हणता तुम्ही?
काम होतं.
काय काय काम होतं आता?
कर सांगा बरं.
असलं करायसारखं तर करीन, नसलं तर नाही म्हणा.
नाही, थोडं अर्जंटच होतं.
अर्जंट आहे का?
हा.
सांगा ना मग.
काही नाही, फक्त हालून द्या माझं.
काय काय हलून द्या?
हा. काय मी म्हणलो तुम्ही कर सांगा आधी.
हा मग बोलायचं काय आहे का नाही पद्धत? म्हणजे हलून द्या म्हणजे काय?
म्हणजे लोकांचं हाले तर तवा.
कोणाच हलवलं?
वा रे वा, म्हणजे तुम्ही माझं हालून द्या म्हणलं लगेच माझ्यावर उपासले आहे ना.
हो, काय बोल राहिले तुम्ही? अहो मी कोणाच हलवलं? तुम्ही काय पागल बोल राहिले?
बरं जाऊ द्या, काय पैसे घ्यायचे घ्या, पण हालून द्या.
हो भाऊजी, हा बा, एक तुम्ही एक तो आमच्या जवळचे संबंध आहे म्हणून तुमचं चांगले बोल राहिले.
अहो मग बायको गावाला जायले, तिनंच फोन करून सांगितलं का तुम्ही वहिनीकडे जा आणि मग वहिनी कोण हालून घ्या.
तुमच्या बायकोन सांगितलं?
हा.
तिला काय लाज आहे का नाही गोडीला?
आता ती तिकडं होतील ना, तिला काय लाज आहे का नाही?
मग असं सांगत राहते का म्हणे का जाण त्या बहिणीकडून हालून घ्या.
आता काल तर तुम्ही त्या भाऊजीचा आलेत होते, पाहिलं मी.
हो, तुम्ही नीट बोला बरं का माझ्या संग, मी काय तशी बाई नाही.
तुम्हाला माहिती आहे का, मी चाललो होतो असं गल्लीतून, तुम्हाला वाटलं वाड्यात भाऊजीचं घर आहे, कोणी पाहणार नाही.
हा मग
तुम्ही हालाच्या नादात होत्या वहिनी.
काल
हा,
असं कसं का होईन बाई?
मी त्या बोळी बोळीतून चाललो, अचानक पाहिलं बाप, तुम्ही तुझा चांगला हालाच काम चालू होतं तुमचं.
नाही हो भाऊजी, असं काही बोलू नका.
हा, मी काल पाहिलं म्हणून मी आज आलो.
आम्ही काल दिवसभर घरीच होते, मी कुठंच नाही गेले, तुम्ही कसं काय?
मग तुम्ही हालून देता का नाही देता मला सांगा.
हे बा, मी काय तशी बाई नाही. तुम्ही आता बोलले ते बोलले, जर तुम्हाला सुईना जायचं असेल तिथून जा.
बरं, हालाच पैसे घ्या, फुकट नका हालू.
का पागल माणूस आहे बाई.
त्याला तर पैसे देऊन आलेला असेल ना त्या भाऊजीनं.
कोणा त्याचं का नाही मी हालेलं?
अहो ते साका भाऊजी नाही का, आलं ध्यान तुमच्या?
हा सकाळ ते मी सकाळी गेलते का?
त्या खाल्ल्या वाड्यात नाही का हो, एकच घर आहे त्या वाड्यात.
आपण मी त्याचं काय आला हालू, त्याला त्याची बायको आहे, घर आहे.
अहो मी तुम्हाला गपचित निघताना पाहायला आलेलो, मी आलोच तर ते गंमत पाहत होतो.
काय बोल राहिला बाई तो माणूस?
बरं जाऊ द्या, मग आहे ना फक्त 10 मिनिटाच काम आहे, हालून द्यायचं.
कायच आता तुम्ही जाते का काय? का बोल माझ्या नवऱ्याला?
अहो नवऱ्याला काय बोलता, तिथं काय नवराच नेलता का तुम्ही आता?
मग मग काय बोल राहिले तुम्ही असं?
बरं आटपा लवकर, मी काही सांगत नाही कोणाला, परत दांगडू होईल.
बाई, काय अवघडच बाई आहे. अहो पण मी हालीत
पण तुम्ही खरं सांगा वहिनी, काल आलेलंच नाही.
कोणाचं हालेलं काल?
अहो साका भाऊजी घरी आहे, तुम्ही ध्यान करा, तुम्ही आता बदलू राहिले.
आम्ही दिवसभर घरीच राहते, मी कशाला कोणाच्या घरी जाऊ?
तुम्ही काल सकाळीच गेलते त्याच्या घरी.
नाही ग बाई.
हा, तिची पण बायको घरी नाही मला माहिती, त्याची बायको लागणार जाईल 4-5 दिवसापासून.
अहो ते कोणाची बायको कुठं जाऊ, कोणी मौतीला जाऊ, कोणी दहाव्याला जाऊ, मला घेणं देणं काय?
अरे पण मी नाही सांगत कोणाला, त्यांना नाही सांगेल मला तुम्ही हालून देता म्हणून. सांगू राहिलो का मी माझ्या डोळ्यानं पाहिलं, त्या भीतीच्या आडून तुम्हाला दिसलं नाही, मी पाहत होतो.
बाई का वायताच झाला बाई. भीतीच्या आडून.
हा, मी उभा होतो. एवढा मोठा दांडा तुमच्या हातात, दांडा धरून हालू राहिले आणि आता तुम्ही बदलू राहिले.
हो भाऊजी, आता लय झालं बरं का तुमचं. दांडा बिंडा काय बोल राहिले तुम्ही असं?
आणि मग तुम्ही दांडा धरून आलेला, तुमच्या लक्षात नाही काय? पण ये सर भोळ्या काय तुम्ही?
अहो मी काही सर बोलले नाही, मला काही गोळ्या नाही चालू.
हा, मला माहिती आहे तुम्हाला आता लाज वाटू राहिली, तुम्ही बदलल्या, तुम्हाला वाटलं भाऊजीचं पाहिलं एवढा मोठा दांडा धरून आलेलं आणि असं कोणीकडे जायचं आता आला.
ओ भाऊजी, तुम्ही ना माझ्या डोक्याला लय ताण होऊ राहिला बरं का.
तुम्ही नाही सांगितलं मी तुमच्या नवऱ्याला सांगून दे, तुम्ही जर नाही आलेलं तर.
आपण मी कधी कोणाचं हालेलं बाई, कोणाचं दांडा कोणाचं?
पहिलं 10 मिनिटाच काय म्हणून काय एवढं लफडं पांगू राहिले तुम्ही?
आपण मी तशी बाई नाहीये भाऊजी, तुम्हाला काय समजू राहिले?
बरं असं काही नाही तुम्हाला एकट्याला चालायचं, मी बी साथ देईन ना आलाला. मी उभा तर राहीन कमीत कमी हालूच तर.
म्हणजे हा, हो, लय
पहा मग तुम्ही आता चला बरं, चल बरं. ऐका, तुम नवरा कुठं जायली?
शेतात झाली, कुठं झाली म्हणजे?
मग तुम्ही इथं हालून देता का माझ्या घरी येऊन आलिता?
काय म्हणले तुम्ही?
इथं आली हालून देता का घरी येऊन आलिता माझ्या?
हा बा, मी इथं आलेच नाही, तुमच्या घरी येत नाही. मी काही तशी बाई नाही. तुम्हाला बोलायचं तर नीट बोला, माझ्या संग नाही तर वाट धरा.
अहो इथं इथं जर आला तर परत प्रॉब्लेम येऊन कोणी.
लगे निघायचं, मागं सुद्धा नाही पाहायचं माझ्या घरात.
तुम्ही चला माझ्या घरी, माझ्या घरी चालला.
काय? वय तिकडं.
ऐका बरं, बरं ऐका तुम्ही, मी कोणाला नाही सांगत, चला.
कोणाचं पाहिलं आणि कोणाचं नाही. मी नव्हती ती बाई, दुसरीच असेल कोणी. काय? हा बा भाऊजी, तुम्हाला नीट सांगायचंय का नाही?
अहो तुम्ही 10 मिनिटाच कामाला एवढं काय परेशान होत की कळत नाही.
अहो 10 मिनिटच म्हणजे मी नाही की तसं काही केलं.
चला अजून त्यांना कोरड्या वाळू घालेल दाखव तुम्ही.
म्हणजे कुरड्या घाले?
हा कालच्या राहील त्यांना आज वाळूच घालेला असं ना, 2 दिवस होऊन दाखव लागत आणि चला मी दाखवतो. काल एवढा मोठा ते चाटूचा दांडा हातात पाहिला, गाटा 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 चीक हालीला, कोरड्या घालू लागल्या, अर्ध्या याच्यातून पळाल्या. तुम्हाला फोन आला तर.
म्हणजे तुम्ही गोट घ्यायचं म्हणून राहिले का?
म्हणजे
अहो चिकाचं गोट म्हणा ना मग तुम्ही. मी चिक हाटी ते.
अहो हाली ते चेक हाली ते म्हणते.
आमच्याकडे ना हाटी ते म्हणते, तुमच्याकडे हाली ते म्हणत असेल, म्हणून मिस्टेक झाला यो.
मग तुम्ही काय समजत होते?
आता जाऊ दे, मी काय समजत होते मा जाऊ द्या.
काय वहिनी असं बोला का मी तुम्हाला काही डोकं की खायचं नाही तुम्हाला?
आपण तुम्ही कसे बोलले माझी बायको घर नाही घर जाऊन हाला.
अहो तुम्हाला एवढं ध्यान जर तुम्ही साख्याच्या घरी गेले, तुमचा एवढा मोठा दांडा हातात घेऊन तुम्ही आले होते.
आहे का? हो भाऊजी, त्याला चाटू म्हणते.
अहो चाटून दांडाच राहतो ना, काय बोलायचं. चला बरं तुम्ही ते आदन ठेवायचं काही नाही, ते 5 किलोच आहे फक्त.
बरं किती किलोच आहे तुमचं? मग येईन सकाळी. आता या कुठं, आता किती ऊन झालं.
आपण मग ते काय म्हणते ना, त्याला पिळून पाळून टाका ना.
म्हणजे गहू नाही चुरले का?
चोरून आणले हो गिरणीतून, पण ते पुरलं नाही आहे ना मला, नाही तर व्हायला जाईन ते.
बरं मी येते, चला तुम्ही पुढे. तुम्ही पुढे चला, मी येते.
आणि काही घाबरू नका, तुम्हाला आजचे न उद्याचे म्हणून काय तुमचा रोज असं घेऊन टाका, असं तरी काम बुडत तुमचं.
चिक आटायचं ना?
हा नाही तर मग 5 5 20 20 कोरड्या जमून घेऊन ये.
हा बरं जा. तुम्ही जा. काय माणसं आहे बाई, मी तर किती घाबरले बाई. मी म्हणलं काय म्हणून राहिलं म्हणे, तो दांडा पाहिला आणि हालिताना पाहिलं आणि भीतीची आडुंगी. मग आता ते चुलीला वारं लागत होतं, त्यानं भीतीची आडुंगी केली, त्यात मा काय दोष? त्याच्यावर मोठा दांडा होता चाटूचा. पण हे असं बोलत होतं, मला वाटलं हे वेगळंच म्हणून राहिलं, मग हालून द्या हालून द्या. मी हे नेमकं काय म्हणतो, नंतर कळालं मला हा चिकाचं म्हणून राहिला. मग त्याला चिक हाटी ना म्हणते, हालून दे हालून दे काय म्हणतं असं. जातच नाही मी, मरू दे.